नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पारंपरिक भात शेतीला फाटा देत पपईच्या शेतीतून शेतकरी कमवतो लाखोचे उत्पन्न. शेतकरी सुधीर कोरे सांगतात, शेतकऱ्यांनी नगदी पिके घेतली पाहिजे. पारंपरिक धानाच्या शेतीला पाणी भरपूर लागते, असे असले तरी त्याप्रमाणे नफा मिळत नाही. या कारणामुळे गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम घोटी येथील एका शेतकऱ्यांनी फळबागेच्या शेतीकडे वळत पेरू, पपई, ॲपल बोर अशी विविध फळबाग लावत त्यांनी वर्षभरात दुप्पट उत्पन्न कमवले आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम घोटी येथील शेतकरी सुधीर कोरे या शेतकऱ्यांनी पारंपरिक भातशेतीला फाटा देत फळबागाची शेती करायला सुरुवात केली आहे आणि त्यांनी या फळबागाच्या शेतीत वर्षभरात लाखो रुपयाचे उत्पन्न कमावले आहे. पारंपरिक धानाच्या शेतीला पाणी भरपूर लागतो, त्यात नफा पाहिजे तसा मिळत नाही. या सर्व बाबींना लक्षात घेता त्यांनी आपल्या तीन एकर शेतीमध्ये पपईची लागवड केली आहे. यात त्याला लाखोचे उत्पन्न मिळाले असे शेतकरी सांगतो.
एकूण अ, तुम्ही अ, या शेतीमध्ये किती इन्व्हेस्ट केलं, काय सांगाल आता?
साडेपाच लाख रुपये इन्व्हेस्ट झाले आहे आतापर्यंत.
अच्छा, आणि उत्पन्न किती रुपयापर्यंत निघेल असं?
आता समोर आता पाच सहा लाख रुपये झाले आहेत, समोर सात आठ लाख रुपये होतील.
सध्या तुमची पपईची हार्वेस्टिंग चालू आहे, पपई जाते कुठे याबद्दल माहिती द्या थोडीशी.
तर अगोदर व्यापारी आले होते रमजानमध्ये, आता लोकल मार्केट गोंदियाला सुरू आहे.
काय रेट चालू आहे?
तर पंचवीस बावीस रुपये सुरू आहे.
तीन एकर शेतीमध्ये त्यांनी ॲपल बोर लावली तर तीन एकर शेतीमध्ये पपई आणि दोन एकर शेतीमध्ये पेरूची लागवड करून त्या शेतकऱ्याने भरघोस उत्पन्न घेतले आहे. शेतकऱ्याने Maharashtra Kesari News सोबत बोलताना सांगितले की संपूर्ण लागलेला खर्च पाच ते सहा लाख रुपये एवढा लागला असून निसर्गाने साथ दिली तर पपईच्या एकट्या शेतीतून त्याला अंदाजे बारा ते तेरा लाख रुपयाचं उत्पन्न मिळू शकेल. एकूणच त्यांना सात ते आठ लाख रुपयाचा निव्वळ नफा मिळण्याची शक्यता आहे.
मी अगोदर शेती धानाची करत होतो. पारंपरिक शेतीला फाटा देता मी फळबागेकडे वळलो. आता मला सात आठ वर्ष झाले फळबाग करताना. सुरुवातीला मी ॲपल बोर, टरबूज वगैरे लागवड करायचे. मग पाणी कमी असल्यामुळे मी अ, पपित्याकडे वळलो. आता पपिता माझी हार्वेस्टिंग सुरू आहे. रमजानमध्ये चांगला रेट मिळाला आहे.
रमजानमध्ये पपईला बाजारात चांगला भाव मिळाला तर आता वीस ते पंचवीस रुपये ठोक भाव मिळत असल्याचे शेतकरी कोरे सांगतात. गेली आठ वर्षापासून फळबागाची शेती हे शेतकरी करतात. शेतकरी गोंदियात आपले फळ विक्रीसाठी नेतात. बाजारात चांगला भाव मिळाला तर शेतकरी राजा मालामाल होऊ शकतो. त्याला शासनाच्या कर्जमाफीची गरजही पडणार नाही. मात्र अवकाळी पाऊस, वादळवारा, गारपीटचा त्याला सामना करावा लागतो. मोकळ्या आभाळाखाली त्याचे रान मोकळे राहते. निसर्गाच्या कोपासमोर अनेक वेळा शेतकरी घाट्यात जातो. केलेला खर्चही निघत नाही. परिणामी शेतकरी कर्जबाजारी होतो.
निसर्गच नाही तर रानटी जनावरे देखील शेतीची मोठी हानी करतात. नुकसान भरपाई झालेल्या खर्चाच्या एक चतुर्थांशही मिळत नाही, ही सत्यता आहे आणि म्हणूनच शेतकरी अनेक वेळा घाट्यात जातो.
शेतकऱ्यांना, अन्य शेतकऱ्यांना जे भातपीक अ, अ, घेतात त्यांना काय तुम्ही या माध्यमातून संदेश देणार, काय सांगा?
मी तर म्हणतो की फळबाग चांगला आहे, पाणी कमी लागतो आणि धानाला खूप पाणी लागतो, त्याच्यामुळे सगळ्यांनी फळबागाकडे वळ, कोणी भाजीपाला लावावी, कोणी फळबाग मका वगैरे आहे त्याच्याकडे वळावे.